नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 6. तर आपण जाणून घेऊ रात्री आणि मध्यरात्रीचा hawaman update. छोटूस अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो मित्रांनो, नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये जसं पालघर ह्या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारास. तसं मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर तसं पश्चिमेच्या भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो मालेगाव, नंदुरबार, जळगाव ह्या भागात मित्रांनो आपल्याला हलका पाऊस तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. तसं मित्रांनो अमरावती, वाशिम, शेगाव आणि वाशिमच्या भागात मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तसं अमरावतीच्या काही भागात आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो नागपूर, गोंदिया ह्या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तर कुठे तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो इकडे बघितलं मित्रांनो कापसी, चंद्रपूर ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका रिमझिम तर कुठे जोरदार पावसाची शक्यता आहे रात्रीच्या सुमारात. वाशिम, नांदेड, अहिल्यानगर, लातूर ह्या भागात मित्रांनो वातावरण आपल्याला रात्रभर कोरडे बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी आहे. तसं मित्रांनो सोलापूर ह्या भागात देखील आपल्याला सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये वातावरण कोरडे बघायलाच मिळेल. विजयपुरा, सांगली या भागात देखील मित्रांनो आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर मित्रांनो कोकण किनारपट्टीमध्ये पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर रत्नागिरीच्या काही भागात कोकण किनारपट्टीवर आपल्याला हलका मध्यम तर कुठे तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो पुणेच्या भागात देखील आपल्याला बघितलं तर पश्चिमी भागामध्ये पुणेच्या आपल्याला जोरदार पाऊस तर रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या पश्चिमी भागात देखील मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता मध्यरात्री आहे. तर मित्रांनो सकाळच्या सुमारात जर बघितलं तर मित्रांनो सकाळच्या सुमारामध्ये हा कमी दाबाचा जो पट्टा दिसत आहे आपल्याला तो उत्तरेच्या भागाकडे सरकत आहे. जसं नंदुरबार, मालेगाव, जळगाव ह्या भागाकडे सरकत दिसत आहे मित्रांनो आपल्याला. तर सकाळच्या सुमारात नाशिकमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे मित्रांनो. पालघरच्या काही परिसरामध्ये जोरदार पाऊस तर मुंबईच्या काही परिसरामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळेल मित्रांनो सकाळच्या सुमारात. तर इकडे पुणेच्या पश्चिमी भागामध्ये देखील आपल्याला जोरदार पाऊस उद्या सकाळी बघायला मिळू शकतो मित्रांनो. तर जोर मित्रांनो पावसाचा उद्या सकाळी तो राहील. नाशिकच्या संपूर्ण परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेच्या भागामध्ये आपल्याला रिमझिम तर अधूनमधून जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो सकाळच्या सुमारात उद्या. तसं मित्रांनो पाचोरा, धुळे, जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला रिमझिम तर कुठे भाग बदलत हलका पाऊस बघायला मिळू शकतो उद्या सकाळच्या सुमारास. तसं मित्रांनो अमरावती, नागपूर, वर्धा, उमरेड, भंडारा, उमरेडच्या काही भागात आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो मित्रांनो उद्या सकाळच्या सुमारास. तसं मित्रांनो नांदेड, अहिल्यानगर, लातूर ह्या भागात मित्रांनो आपल्याला उद्या सकाळच्या सुमारात वातावरण कोरडेच बघायला मिळेल, पावसाची शक्यता नाहीशी आहे. तर ही होती मित्रांनो रात्री आणि उद्याची सकाळची hawaman update. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.